हां.
नमस्कार सर, मी लातूरून पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
हां, नमस्कार, बोला.
नमस्कार नमस्कार सर. वेतन अनुदान वाढ टप्प्याच्या शासन निर्णयाची 25 मार्चपर्यंत अंमलबजावणी न झाल्यास शिक्षकांनी सामूहिक आत्मदहन करण्याचा सरकारला इशारा दिला आहे. तर याकडे शिक्षणतज्ञ हेरंब कुलकर्णी सर कसे पाहतात?
काय, शिक्षकांचा त्रागा समजून घेतला पाहिजे.
हां.
याचं कारण असं की नुकतीच एक आत्महत्या महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि त्या आत्महत्येचं पावित्र्य, त्या व्यक्तीच्या जगण्याचं पावित्र्य लक्षात घेऊन तरी सरकारनं आता पुन्हा शिक्षकांना तळतळायला नाही लावलं पाहिजे असं मला वाटतं. याचं कारण असं की 170पेक्षा जास्त आंदोलनं या शिक्षक संघटनांनी केले.
हां. बरोबर.
कोणी कोणी स्मशानभूमीत उपोषण केलं आहे, कोणी मंत्रालयात उडी मारायचा प्रयत्न केला आहे, पायी चाललेले आहेत, अनेक जण तुरुंगात गेलेले आहेत, लाठी मार हल्ला सहन केलेला आहे.
बरोबर. बरोबर बरोबर.
तर याच्यापेक्षा अजून काय करायचं आहे शिक्षकांनी? आणि म्हणून मग अशा निर्णयावर जर माणसं येत असतील की आता जगण्यातच अर्थ नाही, तर त्यांची ती त्याचं समर्थन जरी नाही केलं तरी पण तो त्रागा समजून घेतला पाहिजे.
बरोबर बरोबर.
आणि इतके शिक्षक आजपर्यंत बळी पडलेले आहेत, हार्ट अटॅकनी तणावातून जवळजवळ बरेच जण गेलेले आहेत. तर अशा स्थितीमध्ये सरकारने आता कुठलाच विचार न करता तातडीने टप्पा अनुदान, आणि टप्पा अनुदान ही काही फार आर्थिकदृष्ट्या बोजा टाकणारी सुद्धा गोष्ट नाही ना. जे 20 वर आहे त्यांना 40 द्यायचं आहे, जे 40 आहे त्यांना 60 द्यायचं आहे, त्यामुळे त्याचं बजेटही काढून झालेलं आहे.
बरोबर बरोबर बरोबर.
तर त्यामुळं मला असं वाटतं की आणि तेच सरकार परत निवडून आलेलं आहे. म्हणजे असं काही तुम्हाला म्हणायचं काही मुद्दा नाही आहेत की बाबा ते मागच्या सरकारने केलं, तर मागच्या सरकारने आचारसंहिता लागण्याच्या आधी 2 दिवस जर ते केलं असेल तर मग ते फक्त तुम्ही निवडणुकीसाठी केलं का?
बरोबर बरोबर.
शिक्षकांना फक्त काहीतरी समाधान करायचं म्हणून ते केलं का? असं जर नसेल तर GRचं एक गांभीर्य असतं, ते लक्षात घेऊन सरकारने तो टप्पा अनुदान उद्याच्या उद्या द्यावा, म्हणजे जेणेकरून कुठलाही अनर्थ घडणार नाही असं मला वाटतं, नाही का?
सर, शिक्षकांनी आताच आपण म्हणल्याप्रमाणे एवढे आंदोलने करूनही सरकारने हा प्रश्न अद्यापही प्रलंबितच ठेवला आहे. तर सरकार शिक्षणावर एवढे उदासीन काय आहे? काय कारण त्याच्यामागचं काय वाटतं तुम्हाला?
काय मतपेटी हलवण्याची ताकद नाही ना या विनाअनुदानित शिक्षकांची.
हां.
कारण शिक्षक हा कसा आहे, आता एक समुदाय नाही राहिलेला ना, म्हणजे त्याच्यामध्ये 2-3 लाख रुपये पगार घेणारा प्राध्यापक पण आहे, लाख लाख 1.5 लाख रुपये पगार घेणारे शिक्षक पण आहेत, आणि त्यामुळं तो वर्ग तशा अर्थाने सुस्थिर आहे. त्यामुळं हे जरी शिक्षक समुदायाचा भाग असला तरी हा अल्पसंख्य वर्ग आहे ना, की ज्या प्रकारे यांची संख्या जर आपण बघितली तर ती तुलनेमध्ये कमी आहे आणि ती काही सरकारला हलवण्या इतकी ताकद त्यांच्यामध्ये नाही, बरोबर आहे ना?
सर, मागील 18-20 वर्ष, हां बोला सर, बोला.
तर त्यामुळं राजकीयदृष्ट्या त्यांची जे न्यूशन्स व्हॅल्यू ज्याला आपण म्हणतो, उपद्रव मूल्य, ते फारसं नाही.
हं, हं, हं.
त्यामुळं आज सरकार आर्थिकदृष्ट्या अडचणीत आहे तर मग मागे टाकला जातो विषय, नाही का असं.
सर, मागील 18-20 वर्षापासूनच्या शिक्षकांच्या वेतनाच्या प्रश्नाला नेमकं जबाबदार कोण वाटतं तुम्हाला?
काय त्या त्यावेळेचं शासनच म्हणावं लागेल ना की प्रत्येक आता इतक्या वर्षात इतके शिक्षण मंत्री झाले नाही का, त्याचा दबाव का वाटत नाही मला हा प्रश्न पडतो.
हां, हां. हं. हं.
एकूण शिक्षणावर खर्च जास्त होतो असं त्या प्रत्येक मंत्र्याला वाटतं, पगारावर खूप खर्च होतो, हे होतो, पण तो कुणाच्या पगारावर होतो?
हं, हं.
बरोबर आहे की नाही?
हं, हं.
म्हणजे एकीकडे तुम्ही महागाई भत्ता देत राहता, एकीकडे वेतन आयोग देत राहता, एकीकडे हे देत राहता, म्हणजे तिथं तुम्हाला अडचण येत नाही, बरोबर आहे की नाही?
हं, हं, हं.
आणि मग शिक्षणाचा नेमकं हा खर्च करतानाच तुम्ही का हे करता नाही का असं?
हं, हं. हं, हं, हं.
मला वाटतं आता कोणत्याच सरकारने कोणताच विचार करू नये आणि हा विषय एकदा तर संपवून टाकावा महाराष्ट्राच्या शिक्षणातला हा जो काळा इतिहास आहे, हा जो काही नाही का तो
हं, हं. हं, हं, हं. बरोबर, बरोबर. वेतन अनुदानाचा विषय एकदा कायम निकाली काढावा असं म्हणायचं तुम्हाला.
कायम निकाली काढावा, कारण खूप झाला आता ना. म्हणजे आता कसली वाट पाहत आहोत आपण सांगा ना मला नाही का?
बरोबर आहे, बरोबर. बरोबर, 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 बरोबर. सर, एक शेवटचा प्रश्न. महाराष्ट्र सरकारने पुढील शैक्षणिक वर्षापासून राज्यात CBSE pattern राबविण्याचा निर्णय जाहीर केला आहे. तर याकडे एक शिक्षणतज्ञ म्हणून आपण कसे पाहता, काय सांगाल?
त्याच्यावर मी लिहिलंय बरंचसं, म्हणजे फेसबुकवर पण लिहिलंय, पोस्ट लिहिली, चॅनलवर पण बोललोय.
हां. हां. हां, हां.
थोडक्यात मला असं वाटतं की शासनाचा हेतू चांगला आहे की बा इंग्रजी माध्यमाकडं CBSEकडे जाणारा जो लोंढा आहे मुलांचा तो थांबवावा आणि मराठी माध्यमाकडे आणावा.
हं, हं. हं.
पण केवळ अभ्यासक्रम बदलल्याने मुलं येणार नाहीत, तर त्यासाठी तुम्हाला तसं इन्फ्रास्ट्रक्चर करावं लागेल, शिक्षकांना तितकं तयार करावं लागेल, इंग्रजीमध्ये शिकवण्याची त्यांची क्षमता विकसित करावी लागेल, इंग्रजी माध्यमासारखं चांगल्या प्रकारचं वातावरण, इमारती.
हं. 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 हं, हं.
कारण पालकांना काय फक्त त्या अभ्यासक्रमाचं आकर्षण नसतं, ते इंग्रजी कल्चरचं आकर्षण असतं.
बरोबर, बरोबर.
तर मग केवळ टायबोर्ड घालून ते प्रश्न सुटणार नाही, तर त्यासाठी तशा लायब्ररी, तशा लॅबोरेटरी, तशा पद्धतीची शिक्षक संख्या, 20 मुलांमागे 2 शिक्षक, वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम, हे सगळं तुम्हाला शिक्षकांमध्ये आणावं लागेल ना, बरोबर आहे ना?
हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर आहे.
त्यामुळे शिक्षकांच्या सक्षमीकरणावर तुम्हाला भर द्यावा लागेल.
बरोबर, बरोबर. सर, या CBSE pattern लागू केल्यामुळे राज्यातील जे काही शैक्षणिक जे काही गुणवत्ता आहे त्यामध्ये वाढ होईल, काय सांगाल?
नाही, मी जे म्हणालो तेच ना अगोदर की शिक्षकांचं सक्षमीकरण केलं तरच ते होईल ना.
हां, हां. हां, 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 हां.
इथे 30% मुलांना लिहिता वाचता आलेलं नाही आपल्या मराठवाड्याच्या आयुक्तांनी घेतलेल्या परीक्षेमध्ये, बरोबर आहे की नाही?
हां, हां, हां.
मग ते ती नाराजी जोपर्यंत पालकांची दूर होत नाही तोपर्यंत कसं काय गुणवत्ता हे होईल, बरोबर आहे की नाही?
हां, हां, हां. हं. बरोबर, बरोबर.
त्याच्यावर लेखन वाचनापासून आपल्याला पहिल्यांदा काम करावं लागेल.
बरोबर, बरोबर. बिलकुल. खूप खूप धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
हो हो, धन्यवाद.